3 वर्षाचे आहे आणि हे झाड आम्ही 3 वर्षापूर्वी लावले होते. तुम्ही बघू शकता किती छान उगले आहे आणि किती किती छान दिसत आहे आणि एकदम असे हिरवेगार आहे, खूप भारी. हे बघा, हा बघा असा मस्त भारी दिसतोय आणि याला आम्ही काड्यासुद्धा लावलेल्या आहे. याला रोग कमी पडलेला आहे. आणि हे 4 झाडं दिसते का, हे मागच्या 3 महिन्यापूर्वी जळाले होते म्हणून आम्ही हे परत लावलेले आहे. हे बघा, हे झाड बघा, हे 3 वर्षाचं आहे, माझ्या इंचीनुसार झालेलं आहे. आता याला पुढच्या वर्षी फळंसुद्धा लागू शकता. तुम्ही बघू शकता किती मोठं झालेलं आहे आणि हे अजून मोठं होणार. आता तुम्ही पुढे चला. हे बघा, असे खूप सारे झाडं लावले. आमचा स्वतःचा आंब्याचा बगीचा आहे. हा बघा, हा तर माझ्या इंचीनुसार आहे. याला पुढच्या वर्षी आंबे लागू शकते, खूप काही होऊ शकतं. बघू शकता असे मस्त झाडं हे झालेले आहे. हा बघा, हा झाड बघा, हे झाड किती छान पद्धतीने असं हे झालेलं आहे. बघू शकता, हे सुद्धा माझ्या इंचीच्या नुसार येत आहे. याला सुद्धा लागले फळं तर चांगलंच आहे ना, मला खायला भेटेल. चला आता आमच्याकडे काकडी सुद्धा लावली आहे. बघा, असे मोठ्याले मोठ्याले काकडीचे पानं ते खूप सारे लावलेले आहे. अशी काकडीचा वेलच झालेला आहे सगळीकडे. आता मी तुम्हाला काकडी दाखवते. तर ही बघा, अशी थोडीशी खराब झालेली आहे काकडी, खराब झाली आहे ती काकडी. तर तुम्हाला आता हे झालेलं आहे काकडीचंच झाड आहे म्हणून बघू शकता, काकडीच्या झाडाचा वेल सुद्धा आहे. चला आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. टमॅटो बघा किती सगळे आले, पण ते कच्चे आहे. एखादं पिकलेलं दिसलं ते दाखवते. बघा इथे पिकलेलं दिसतंय मला थोडं थोडं. हे बघू शकता तुम्ही, हे बघा असं मस्त पिकलेलं आहे. चला तर मग पुढे जाऊया. असे टमॅटो खूप आलेले आहे, पण ते कच्चे आहे. बघू शकता खूप टमॅटो आलेले आहे, पण ते कच्चे आहे. आता इथे टमॅटो बघा छोटे छोटेले पण आहे, छोटे छोटे टमॅटो. परत असं मस्त वाटतंय इथे टमॅटो बघायला. आणि हे बघू शकता टमॅटो घेतलेला आहे, मस्त टमॅटो आलं होतं. चला आपण बघूया, शोधत शोधत जाऊया टमॅटो. हो, हे बघा, हे आम्ही लावले आंब्याचा बगीचा आणि हे झाडं आता 3 वर्ष.